देशाचे नेते, तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आदरणीय पवारसाहेब, या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्या जिल्ह्याचे खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारे पिंपरी चिंचवड शहर असेल किंवा आपला जिल्हा असेल, अशा सर्व कामामध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे विकासाचं मुहूर्तमेढ रोवणारे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष की ज्यांनी देहू, पंढरपूर, आळंदी, भंडारा डोंगर तीर्थ विकास आराखड्यामध्ये त्या काळामध्ये अर्थमंत्री असणारे चारशे कोटी आपल्या या विकासाला देणारे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोलजी कोल्हे, या भागातले लोकप्रिय माजी आमदार आदरणीय दिलीप शेठ मोहिते, आदरणीय शिरूर हवेलीचे माजी आमदार अशोक बापू पवार, जयदेव गायकवाड, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, सर्व तालुक्यातले काँग्रेस काँग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आजी माजी पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, संयोजकांनी सांगितलं की आता खऱ्या अर्थानं ज्यांनी या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला गेली पंधरा वर्ष किती त्रास होतो आणि येणारी ही निवडणूक आहे ती आदरणीय शरद पवारांच्या विचारानं आपल्याला लढायचं आहे. कोण आहे काय त्यापेक्षा आपल्याला एक खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये काम करताना आम्ही सर्वांनी ठरवलं की आदरणीय पवार साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना तुम्ही पाहिलं असेल की अनेक मोठी माणसं या ठिकाणी बसलेली आहेत, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत की पवार साहेबांचा विचार, पवार साहेबांची असणारी दूरदृष्टी, काम करण्यामध्ये असणारा हातखंडा, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, दीनदलितांचे प्रश्न असतील, असे प्रश्न सातत्यानं सोडवण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. या मंगलदास बांदल, या तुमचं मनापासून स्वागत आहे.
कारण आम्ही दोघांनी ठरवलं, वळसे पाटलांना सांगितलं, म्हणलं साहेबांकडे जायचं, दादांना सांगितलं साहेबांकडे जायचं. आम्ही साहेबांना भेटलो काल सकाळी, म्हणलं पहिलवान तुमची कुस्ती आता कोणाशी आहे, आता ही कुस्ती या ठिकाणी आपल्याला मारायची. कारण शेवटी काम करत असताना मंगलदास बांदल सुद्धा खूप फिरले आणि ज्यावेळेस आम्ही म्हणलं काल सकाळी मी वळसे पाटील साहेब, मंगलदास बांदल आम्ही तिघजण एका गाडीमध्ये साहेबांना भेटायला गेलो. नवीन रोज जॅकेट एक असतं पैलवानचं, ती ओळख किती चांगली आहे बघा. सहज सर्वांना भेटणारा, सर्वांच्या गळ्यात हात टाकणारा, पण कधी एक लंगी टाकेल कळणार नाही, असा आपला हा पैलवान आज आपल्याकडे आलेला आहे. मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने त्याचं स्वागत करतो. आणि आता सर्वांना एकच विनंती राहणार आहे, बसा, आता आपली जबाबदारी आहे. पैलवान पैलवान आपली जबाबदारी आहे, बसा आता आपल्याला काम करायचे. कारण शेवटी आपण पाहिलं दोघांचं मनोमिलन मनापासून झालंय बरं का, आता अडचण अजिबात नाही. कारण अण्णांचं मन मोठं आहे. अण्णा जर आता थांबा ना, आपण कधी करायचं माहिती का, निवडून आले की मग आहे ना जय जयकार करायचा, त्यासाठी आपल्याला कष्ट घ्यायचे आता. अण्णांचा जय जयकार मी करतो ना, काळजी करू नका. कारण शेवटी याच्यामध्ये काम करताना मी तुम्हाला एकच सांगतो की सहा तालुके आहेत आणि सहा तालुक्यामध्ये काम करत असताना काही मतदान त्या परिसरामध्ये अनेक आहेत. शहरी भाग नाही मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर अत्यंत सरळ एकच मी तुम्हाला सांगतो की समज गैरसमज जे झालेले आहेत, जे काही पसरवण्याचं काम करतात विरोधी पक्षाचे नेते त्या ठिकाणी पसरवण्याचं काम करतील, खूप काही त्या ठिकाणी आपल्याला अफवा पसरवतील, पण एकच आपण मनामध्ये ठेवायचं, डॉक्टर अमोल कोल्हे आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराचा विचार करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलो आणि त्यांना निवडून आणायचं हा या ठिकाणी खूणगाठ बांधण्यासाठी आपण बसलेलो आहे.
साहेबांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एकच विनंती करतो हात जोडून की आता साहेबांच्या विचाराला आपण ताकद द्यायची. आता ज्यावेळेस दोन हजार चार साली तो लोकसभेला उभा राहिला त्यावेळेस खेड आळंदी लोकसभा मतदारसंघ होता. दोन हजार नऊ साली ज्यावेळेस झाला तो शिरूर लोकसभा मतदारसंघ झाला आणि आमचं दैवत म्हणून आम्ही शरद पवारांना त्या काळामध्ये मतदानापासून तर आम्ही मोठे असेपर्यंत त्या ठिकाणी आम्ही शरद पवार साहेबांना मतदान करायचो. आणि दोन हजार चारला आपल्या तालुक्याने त्याचा उगम केला. या परिसरामध्ये खेड तालुक्याने उगम केलेला आहे त्या खासदाराचा. आणि आपल्याला दोन हजार नऊमध्ये त्यांनी काय केलं, साहेब आले, साहेब राहणार, साहेब निघून गेले माढ्याला. आता साहेबांनी देशामध्ये काम केलं, शेतकऱ्यांचे एकाहत्तर हजार कोटी त्या ठिकाणी माफ करणारा पहिला कोण मंत्री असेल, कोण नेता असेल तर तो शरद पवार आहे. आणि जर साहेब अशा जर छोट्या माणसाला त्या ठिकाणी भिवून पळत असेल तर ते त्या ठिकाणी त्याचं सुद्धा दुर्दैव म्हणावं लागेल ते आपलं. साहेबांना किती मोठमोठे त्या ठिकाणी संकट आली पण साहेब डगमगले नाही. तुमच्या सर्वांचा असणारा आशीर्वाद साहेबांच्या पाठीशी उभा राहिला, ही कृपा म्हणावी लागेल. किती मोठी संकट त्या ठिकाणी पार करत साहेब अजूनही त्या ठिकाणी आपल्या वयापाशी त्या ठिकाणी किती मोठ्या संकटाला समोर जातात. साहेब याच्यामध्ये एकच आहे आता की प्रत्येक तालुक्यामध्ये काम करत असताना अमोल कोल्हेंच्या बाबतीमध्ये चर्चा करायची, लोक कार्यकर्ते फोन करतात, मला असेल बांदल पैलवांना फोन करतात, अशोक बाप्पूला करतात, दिलीप मोहितेंना फोन करतात, वळसे पाटलांना फक्त घाबरून फोन करत नाही, दादाला तर फोनच कोण करणार नाही. पण एक आहे की आपल्याला काम करायचे त्या परिसरामध्ये काम करताना आपला हा खेड लागू खेड विधानसभा मतदारसंघ आहे, तो नेहमी सातत्यानं त्याला मतदान करत गेलेला आहे. आपल्याला आता भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी पंधरा वर्षात कोणतं काम केलं नाही, त्यांनी गाडं पळवलं नाही, त्यांनी विमानतळ आणलं नाही, त्यांनी नाशिक रोड जो आहे त्याच्यामध्ये रेल्वे नेली नाही, किती लोकांना त्यांनी काम दिलं, त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, सी एस आर फंडसुद्धा कोणत्या गावामध्ये त्यांनी दिलेला आहे, तो सी एस आर फंड नेला आहे तो त्यांनी त्याच्या गावातल्या लांडेवाडीतल्या शाळेसाठी नेलेला आहे, तो व्होल्क्सवॅगन कंपनीचा दहा कोटीचा नेलेला आहे. म्हणजे आपण हे का पाहतो, आपण त्याला का निवडून देतो, कोणतं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. निवडणुका अजून सुरू व्हायच्यात, आल्यानंतर आम्ही बोलणार आहे खूप, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आलो की आदरणीय पवार साहेबांनी दिलेला उमेदवार आहे, अमोल कोल्हे हा सरळ प्रामाणिक निरागस आहे, कोणत्याही त्या ठिकाणी त्याच्यावरती आरोप नाही, प्रामाणिक त्या ठिकाणी असणारी कोरी पाटी आहे, काम करणार आहे, विचारण पुढे जाणार आहे, आपल्या नारायणगावमधला आहे त्या ठिकाणी, या सर्व गोष्टी आपल्या भागातला आहे. आता लोकांनी चर्चा काय केली की आपण त्याला कुठं भेटायचं, फोन केला तर ऑफिस कुठं असणार आहे. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. दिलीप मोहित्यांना भेटायचं, विलास लांड्यांना भेटायचं, त्या ठिकाणी अतुल बेनकेला भेटायचं, ही सर्व या ठिकाणी आपल्या पाठीशी खंबीरपणे का उभी राहणार आहे? तर आपल्या पाठीशी आदरणीय पवार साहेबांचा हात आहे, तो फक्त या ठिकाणी आपल्याला बळकट करण्यासाठी त्यांना लोकसभेला पाठवायचे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. खूप जण या ठिकाणी बोलणारे आहेत, आपण सर्वजण, मी सुद्धा या ठिकाणी सांगितलं, मला तिकीट देणार होते, मागितलं होतं, मी इच्छुक होतो, पण आपण सर्वांनी मला दिलेलं प्रेम, आम्ही वाड्या वस्तीवरती, आदिवासी पाड्यावरती फिरलो, गावामध्ये फिरलो, बरेच प्रत्येक तालुक्यातल्या काही वाड्या वस्तीवरती फिरलो, तुम्ही सर्वांनी जे आम्हाला प्रेम दिलं तेच प्रेम आपण डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे करा, एवढंच या ठिकाणी मी आपल्या आग्रहाची विनंती करतो. पुन्हा सर्वांचं मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.